क्रांतिकारी जय भीम. चामोर्शी तालुक्यातील नवरगावमध्ये गावच्या मुख्य चौकामध्ये ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन लावलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नामफलक काही जातीवादी नीच वृत्तीच्या लोकांनी काढून टाकलेला आहे. त्यामुळे गावातील बौद्ध समाजाने 40 कुटुंबांनी गाव सोडलेलं आहे. त्यामध्ये महिला, लहान मुलं, वृद्ध लोक समाविष्ट आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून प्रकरण न्यायप्रतिष्ठित असताना सुद्धा फलक काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर दोषींवरती योग्य ती कारवाई व्हावी. पुढे त्यांचा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्य ती मदत होईल.
आवश्यक वस्तूचं साहित्य घेऊन नवरगाव ही गाव सोडत चाललेलं आहे आणि ही सर्वात मोठी खळबळजनक बातमी आहे की महाराष्ट्रात असं पहिल्यांदा घडत आहे की स्वतः ग्रामपंचायत कमिटी विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar या नावाला विरोध करीत आहे. याचाच जाहीर निषेध, या कमिटीचा जाहीर निषेध म्हणून संपूर्ण गावातील बौद्ध बांधव व नागरिक गाव सोडून जात आहेत. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ सापडेल त्यांनी समोर पाठवून नवरगाव येथील बौद्ध बांधव यांना सहकार्य करावा अशी मी विनंती करीत आहो व आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत जर लागेल त्याकरिता सर्वांनी सहकार्य दर्शवावे अशा पद्धतीने ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध म्हणून आज संपूर्ण आपली वस्ती, घर, जमीन, जुमला संपूर्ण आपली वस्ती सोडून पायी पायी आपल्या नवरगाव येथील बौद्ध बांधव, महिला, भगिनी निघालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्या महिला आपलं संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जन्म या गावामध्ये झालेला आहे आणि याला जबाबदार, मुख्यतः जबाबदार ग्रामपंचायत कमिटी ही आहे.